या ठिकाणी असणारा या सगळ्या कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडत आहे. हे वर्ष जरी सहावं असलं तरी अगदी सहज या ठिकाणी असणारं, कारण आताच आपण प्रवचनामध्ये खूप या ठिकाणी असणारा सरळ सरळ मनाने या ठिकाणी असणारा आपल्या सर्व पालखीचा जो या ठिकाणी असणारा आलेला अनुभव आहे, हा अनुभव या ठिकाणी असणारा सांगण्यात आलेला आहे.
न पैसे घेता आणि तुम्हाला सुद्धा याबद्दल दिंडीबद्दल काय अनुभव आलेला आहे ते आपले मनोगत तुम्ही व्यक्त करा.
मी डॉक्टर दिलीप हिवराळे राहणार आहे.
स्वरा सूर्यवंशी राहणार मोजे जापलापूर यांच्याकडून देखील एकशे एक रुपये देणगी प्राप्त झालेली आहे.
या दिंडीमध्ये कमीत कमी सहा वर्षापासून सेवा करतो. या दिंडीमध्ये आम्ही एक रुपया सुद्धा औषधाची फी घेत नाही.
दिलेल्या देणगीबद्दल धन्यवाद.
पेशंटकडून जे आशीर्वाद भेटते आम्हाला, त्याच्यामध्येच आम्ही समाधानी आहेत. आमच्या कुटुंबाला व आमच्या परिवाराला खूप सुख लाभते. दरवर्षी अशी सेवा करावी ही आमची गुरु महाराजाच्या चरणी प्रार्थना आहे.
हा कार्यक्रम यशस्वी करण्याच्या पाठीमागं अनेकांचं या ठिकाणी असणारं सहकार्य आहे.
आणि ह्या पेशंटकडून जे आशीर्वाद आम्हाला भेटते, जे पैसे घेऊन जे आशीर्वाद भेटते ते आमच्याकडून भेट भेटते जास्त, हे आम्हाला खूप आशीर्वाद भेटतो.
त्यामध्ये आपले पाणी पुरवठाचे मंडळी रावधानोरा येथील असतील, सर्व टँकरचे ड्रायव्हर असतील, आम्हाला पाणी भरून देत असलेल्या सर्व बोरवेलवाले असतील, प्रत्येक गावोगाव सहज आपण गेल्यानंतर ताबडतोब पाणी भरून घेऊन जा असं या ठिकाणी असणारे सांगणारे सर्व सद्भक्त असतील किंवा आपल्या यात्रेमध्ये समोर येऊन सगळं व्यवस्था पाहणारे आमची जी वरिष्ठ मंडळी आहे, सर्व मंडळींच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या, कारण कुठल्या एका दोघांचं नाव घेणं आता तरी सहज शक्य नाही, कारण आपल्या इथं हजारो माणसं आलेले आहेत आणि शंभर दोनशे माणसं तरी सहज या ठिकाणी असणारे सेवेमध्ये आहेत.
मेडिकल आम्ही सर्व अँटीबायोटिक, पेन किलर आणि जे पायाला जखमा होतात त्याचे औषधी आणि पडलेले जर पेशंट जर पडले, ॲक्सिडेंट झाले तर त्यांना स्टिचेस वगैरे मारण्याची सगळं सुविधा आमच्याकडे आहे. आणि मेडिसिन हा याच्यामध्ये तीन जणांचा वाटा आहे. एक अवधूतराव शिंदे, डॉक्टर चट्टे साहेब आणि मी डॉक्टर स्वतः डॉक्टर हिवराळे साहेब. आम्ही कमीत कमी या दिंडीसाठी दिंडी चालू असताना एक महिन्यापासून खूप सारी मेहनत घेतो आणि ह्या या दिंडीचा आनंद जो आम्ही जे पैसा घेतो त्या याच्यामध्ये आनंद येत नाही. जेव्हा आम्ही फ्री सेवा करतो त्याच्यामध्ये आमच्या परिवाराला खूप हा मोफत सेवा आम्ही ह्या दिंडीला सहा वर्षापासून देतो आणि जे आशीर्वाद इथं भेटते आम्हाला ते तिकडे भेटत नाही.
सर्वांचं नाव घ्यावं किंवा सर्वांच्या नावाचा उल्लेख व्हावा असं काही नाही, कारण सर्व मंडळी श्री संत बाळगीर महाराज सेवा मंडळ तसेच श्री संत जगमित्र सेवा मंडळ या दोन्ही
आठ दिवस आमचे पैसे जातात, ते आम्हाला बिलकुल परत होतात.
चट्टे साहेब आळंदीकर आणि दिलीप डॉक्टर साहेब हिवराळकर यांचा मी सेवा मंडळ आणि आपल्या दिंडीतर्फे आणि माझ्या दत्त मंदिर यूट्यूब चॅनलतर्फे धन्यवाद करतो.
सेवा मंडळांच्या मार्फत हा असणारा चाललेला कार्यक्रम आहे. सर्वांचं सहकार्य एवढं अशाच प्रकारचं राहावं हीच आम्हाला सर्वांना आशा आहे.
मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
पण आपले उपासमार होऊ नये.
लगेच आम्हाला कलेक्ट करा, आम्हाला पाठवा.
बंद केलास ना? बंद केलं, बंद केलं.